रामकृष्ण हरी. सादर करीत आहे संत नामदेव महाराजांचा अभंग. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. क्लेश होत नाना परी, क्लेश होत नाना परी, वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. नाचू वैष्णवांचे मेळी, नाचू वैष्णवांचे मेळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी. नामा म्हणे विठोबाशी, नामा म्हणे विठोबाशी. जेते घडो या देहाशी, जेते घडो या देहाशी, जेते घडो या देहाशी, जेते घडो या देहाशी, जेते घडो या देहाशी. देह जाओ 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 हेची घडी. देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी. देह जाओ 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 हेची घडी.